महाले, सागर महाले, संजय बबन महाले यांनी हे आवंटन पत्र स्वीकारण्यासाठी यायचं आहे. श्री सुरेश जंगलू महाले, गजानन जंगलू महाले यांनी देखील आवंटन पत्र स्वीकारण्यासाठी यायचं आहे. हे आवंटन पत्र ज्यांना प्राप्त झालेलं आहे त्यांना अतिशय आनंदाचा हा क्षण आहे. प्रवीण वसंतराव वरणकर, संदीप वसंतराव वरणकर यांनी देखील या ठिकाणी यायचं आहे. दिलीप निळकंठ बोर्डे, केशर प्रदीप बोडे, सुनील निळकंठ बोडे यांनी हे आवंटन पत्र स्वीकारण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद अत्यंत टिपण्यासारखा आहे. उपमुख्यमंत्र्यांचं असलेलं बरेच दिवसाचं हे स्वप्न या ठिकाणी स्वप्नपूर्तीच्या दिशेनं आज झेप घेतलेलं ठरलेलं आहे. श्री सुनील निळकंठ बोडे, शेषराव शामराव शहाणे, दशरथ शेषराव शहाणे यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. रामचंद्र शेषराव शहाणे आणि मनोहर शेषराव शहाणे यांनी देखील व्यासपीठाकडे यायचं आहे. रवी शेषराव शहाणे, रामचंद्र, मी ज्यांची नावं घेते त्यांनी कृपया या ठिकाणी कार्यक्रमाची मर्यादा लक्षात घेऊन हजर व्हा. शेषराव शहाणे, दशरथ शहाणे, रामचंद्र शहाणे, मनोहर शहाणे, रवी शेषराव शहाणे, श्री राजेंद्र वारलूजी नितनवरे. ज्यांची नावं घेते त्यांनी फक्त जागेवर उपस्थित राहा. राजेंद्र नितनवरे, रवी शहाणे, देवीदास नितनवरे. कृपया ज्यांचं आटपलं आहे त्यांनी बाजूला व्हावं. रवींद्र नितनवरे. कृपया मीडिया आणि पत्रकार बंधूंनाही सहकार्य करा, गर्दी करू नका. देवीदास नितनवरे.
संदीप वरणकर, संदीप वरणकर.
Hello hello hello. Devidas Warluji Nitnaware. Ravindra Warluji Nitnaware. Ravindra Warluji Nitnaware. Ravindra Ravindra. Kavita Chintaman Bhongade. Kavita Chintaman Bhongade. Pandurang Rambhau Deshmukh. Saraswatabai Keshavrao Thackeray. Shrimati Nirmala Arun Thackeray. काय नाव? कविता भोंगाडे. कोणचे म्हणले? सरस्वताबाई केशवराव, निर्मलाबाई अरुण ठाकरे, पांडुरंग देशमुख. काय नाव यांचं? काय नाव? अशोक ठाकरे. हो, अशोक ठाकरे. सुनील केशवराव ठाकरे. तेजराव केशवराव ठाकरे. रंगराव संपतराव ठाकरे. हा, पकडना ऐसा. तेजराव केशवराव ठाकरे, रंगराव संपतराव ठाकरे, शकुंतलाबाई अतुल वासुदेव ठाकरे. Thank you. बाकीच्यांचे सगळे या ठिकाणावरच मिळतील. हो. कोणचे शान? कोणचे शान? हो, एक थांबा. शकुंतला नाही, निर्मला अरुण. ठीक आहे, ठाकरे. बाकी सर्वांना या ठिकाणावर मिळून जातील. आपण कृपया आपल्या जागेवर बसावे.
यानंतर श्री प्रकाश भोयर आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करते.
आजच्या या प्लॉट वाटपच्या जे प्रणेते आहे, ज्यांचे या आमच्या सर्वांवर उपकार आहे, असे आमचे आदरणीय नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, इटनकर साहेब, स्वाती पांडे मॅडम, अध्यक्ष रितेशजी गावंडे, किशोरजी वानखेडे, दत्ता भुसारी, सर्व कार्यकर्ता बंधूंनो आणि गावातील सर्व नागरिक बंधूंनो, वास्तविक पाहता JMR चा रिपोर्ट आपल्या गावाचा 2007 मध्ये झाला आणि 2007 मध्ये रिपोर्ट झाल्यानंतर जेव्हा जेव्हा प्लॉट वाटपची वेळ आली तेव्हा बऱ्याच मोठ्या प्रमाणात काही लोकांवर अन्याय झाले होते. काही चुकीने झाले असतील, काही जबरदस्तीने झाले असतील, पण ते काही अन्याय झाले होते. अनेक लोकांनी प्लॉट न घेण्याचा निर्णय घेतला आणि जवळपास 59 लोकांवर तर फार मोठ्या प्रमाणात अन्याय झाले होते. ते एकत्र कुटुंब राहूनही, म्हणजे वेगवेगळ्या कुटुंब राहूनही ते एकाच कुटुंबात टाकण्यात आले होते. देवेंद्रजीकडे फार मोठ्या प्रमाणात लढा. देवेंद्रजींनी इतक्या मोठ्या प्रमाणात, इतक्या की बऱ्याचदा झालं, शेवटी बऱ्याच वेळा त्यांना इरिटेट बी झालं असेल. एक दोन वेळा तर ते माझ्यावर रागावले की किती वेळा हे काम करतो, किती वेळा बोलतो, किती वेळा करतो. असं करता करता साहेब तुम्ही एक वेळा रागावले ठीक आहे, तुम्ही 4-5 वेळा अजून रागवा, पण या लोकांना जेवढं देता येईल तेवढं द्या. आमची स्थिती अशी आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात हा निर्णय झाला म्हणजे या मला वाटते जगात का देशात तर नाही, तर जगातही नाही, JMR ची रिपोर्ट एकदा झाल्यानंतर पुनर्वसन हे बंद होते. पण जो अन्याय या लोकांवर झाला, आता सर्वत्र ज्यांची ज्यांची नोंद झाली आहे त्या सर्वत्र त्यांना वेगवेगळे करण्याचा प्रयत्न या लोकांनी केला. लिस्ट मला माहित नाही, पण तो करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. एखाद दुसरा राहीलही तर तुम्हाला सांगतो, त्यांना काही लोकांचे रहिवासाचे दाखले आणि जे वेगवेगळे राहतात त्यांचे सर्वांचे दाखले जर तुम्ही दिले तर ते 100% ते पुन्हा पुन्हा ज्यांच्यावर अन्याय झाला ते पुन्हा सॉल्व्ह करतील, याची नोंद सर्वांनी घ्यावी. नाही तर काय होते, आपल्या गावात एक सवय आहे, एखादा प्रॉब्लेम झाला, एखाद्यावर अन्याय झाला तर बो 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 करून पुन्हा पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयात पुन्हा तेच. त्यापेक्षा हिरिरीने स्वतःच्या समजूतदारीने हा प्रॉब्लेम आपण सोडवू. जे जे झाले असेल त्यांनी सांगा, आपले कागदपत्र नेऊन द्या आणि ते कागदपत्र नेल्यावर तुम्हाला 100% ते प्रयत्न करतील.
साहेब, एक विनंती अशी आहे की आपल्या गावात अजून बऱ्याच बऱ्याच काही गोष्टी या मिहानच्या माध्यमातून व्हायच्या आहेत. तुम्हाला सांगतो, गावात 5 लाख रुपये नोकरी करता दिले, 1 लाख रुपये घर बांधणी करता दिले. तुम्ही मुख्यमंत्री असताना 2.5 लाख रुपये आपण तुमच्या मीटिंगमध्ये, ते मिनिट्सही आहेत माझ्याजवळ, 2.5 लाख रुपये दिले, कारण PMYच्या अंतर्गत 2.5 लाख रुपये देण्याची नोंद आहे. आणि आजच्या परिस्थितीत मिहानजवळ ते पैसेही अवेलेबल आहे. 1 लाख रुपये ते आणि 1 लाख रुपये दिले, 1.5 लाख रुपये. पुन्हा त्याचबरोबर साहेब 2 वर्षाचा रोजगार, कारण पण गावाच्या लोकांना विनंती करतो, अधिकाऱ्यासोबत बोलल्यावर असं म्हणतो, ज्या लोकांनी आपलं घर शिवणगावातलं त्यांना दिलं तर राहिलेल्या रोजगाराचे जे पैसे आहेत 1.25 ते 1.5 लाख रुपये तेही राहतील, ते सुद्धा त्यांना ज्या दिवशी घर हँडओव्हर कराल त्या दिवशी ते द्यायला तयार आहे. साहेब, परिस्थिती अशी आहे, अजून आमच्या गावात आपण या लोकांना 84 लोकांना एक सेक्युरिटी गार्ड म्हणून नोकरी देणार होतो आपण मिहानमध्ये. हा निर्णय तुम्हीच घेतला होता. त्यापैकी साहेब, त्यापैकी लोक आले माझ्याकडे, लोक आले आणि बराच प्रयत्न केल्यानंतर तुम्हालाही, तुम्ही मुख्यमंत्री होते, एकदा मी तुम्हाला म्हटलं तुम्ही एक अधिकारी आम्हाला दिला आणि तुम्हाला सांगतो फक्त 19 पोरं होते, त्या 19 पोराला त्या अधिकाऱ्याच्या माध्यमात मी फॉलोअप केला आणि फॉलोअप तो अशा पद्धतीत झाला का जवळपास 4 महिने त्याच्यात फॉलोअप झाला. शेवटी इथल्या अधिकाऱ्याच्या आणि मुंबईच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून त्या लोकांना आपण तिथे याला बोलवलं, परीक्षेला बोलवलं. परीक्षेला बोलवलं साहेब, जेवढे 19 पोरं होते शिवणगावचे तिथे बोलवल्यावर राजपुरोहित साहेबांच्या याच्यात तुम्हीच त्यांची जेवणा खावण्याची व्यवस्था करून दिली. त्या 4 दिवस त्यांच्या परीक्षा तिथे चालल्या आणि सर्वांना तुम्हाला सांगतो, सर्वांच्या सर्वांना मला या मिहानच्या बऱ्याच अधिकाऱ्यांची आम्हाला मदत मिळाली, कारण त्या पोरांना ट्रेनिंग कसं करायचं. एक आमचा अधिकारी होता इथेच मिहानचा, त्यांचं नाव माहित नाही, पण जे पोलीस डिपार्टमेंट होते माझ्यापेक्षा 4 पट डार्क होते तुम्हाला, तर त्या पद्धतीत त्यांनी आम्हाला त्यांचे ट्रेनिंग करण्याकरताही तुम्हाला सांगतो त्यांनी मदत केली. ट्रेनिंग केलं साहेब आणि त्या 19 पैकी 18 पोरांना नोकरी दिली. एक पोरगा राहिला. झालं असं तोही हिरेकनचा नाही का आपला हिरेकन पटवारी, त्याचा पोरगा राहिला, 5च फूट होता. अरे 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 बस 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 बस.
हा भेटन भेटन का. हा, तर स्थिती अशी झाली का याचाच 5च फूट होता, याला काढलं बाहेर. मी म्हटलं साहेब, पुन्हा साहेबाला फोन केला, साहेब म्हटलं याचा याचा जमवाच लागते. परिस्थिती अशी होती, आमच्या गावात जातीभेदाचं काम आहे. भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना आम्ही ना कधी जातीभेद पाहिला नाही. या पोरगाही दलिताचा पोरगा होता. मी म्हणलं पुऱ्या गावाला आपण जर नोकरी लावली आणि या पोराला नाही लावली तर लोक आम्हाला नाव ठेवतील. पण तुम्हाला सांगतो, साहेबांनी पुन्हा आपली गुप्त गदा चालवली आणि साहेबांना गदा चालवल्यावर बाकीचं मी काम करून टाकतो, काही टेन्शन नाही. त्यालाही नोकरी लागली. साहेब स्थिती अशी आहे का आम्हाला सांगितल्याप्रमाणे कधी आम्ही जातीभेद करत नाही. साहेब माझ्या जीवनात जर कोणी मला फंड दिला असेल तर पहिला फंड हा मीनाताई पतींनी दिला. तो होता 50,000 रुपयाचा साहेब. तो कदाचित विलेज फंड असेल शिवणगावचा. तो 50,000चा फंड पहिला जर मी कुठं खर्च केला असेल तर मी तुम्हाला इथे साक्षीदार आहे, राजू गणवीर साक्षीदार आहे. वडा खालच्या बौद्ध विहाराच्या समोर मला भेटलेले 50,000 मी बौद्ध विहाराच्या समोर खर्च केले. तुम्हाला सांगतो, आमच्या बाबतीत आम्ही शिवणगावात गुन्ह्या गोविंदाने राहतो, पण जेव्हा इलेक्शन येते तेव्हा कुठं जाते येते ना कुठं काय येते माहित नाही साहेब. थोडीशी परिस्थिती बिकट होऊन जाते कधी कधी. साहेबाच्या आजपर्यंतच्या इलेक्शनमध्ये आपण काही कधी शिवणगावात भाजप म्हणून मागे नव्हतो, पण या इलेक्शनमध्ये आताचे 2000 आता झालं 24ला, त्याच्यात आम्ही या लोकसभेला थोडेसे मागं आहो साहेब. आम्हालाही खंत वाटली, पण मागं आहो. आता स्थिती अशी आहे, का करावं ना का नाही, सर्वच कामं केले या गावात. या गावात एकही काम असं नाही जे भारतीय जनता पार्टीच्या व्यतिरिक्त दुसऱ्यानं केलं. कोणतंच काम नाही साहेब, सारेचे सारे कामं केले. पण एक आहे साहेब, 19 लोक लागले. तुम्ही ना म्हटलं होतं 84 लोकांची नियुक्ती करायची. साहेब अजूनही 20, 22, 24 हजार रुपये भेटते, इथंच राहते, बाजूला नोकरी करते. 84 लोकांना लावून टाकलं. तुम्हाला सांगतो, जास्त होऊन राहिलं का साहेब? साहेब स्थिती अशी आहे, काही गोष्टी या इतक्या महत्वाच्या आहे, या साहेब आपल्याला करणं फार आवश्यक आहे. आता साहेब राहिला प्रश्न आमच्या शिवणगावच्या झोपडपट्टीचा. साहेब तुमचे एवढे धन्यवाद ते करते, तुम्हाला आज ते पोरही आले होते. 350चा प्लॉट तुम्ही 1000 करून दिला, बिलकुल धन्यवाद. पण तुमच्याच मीटिंगमध्ये, तुम्ही मुख्यमंत्री असतानाच्या मीटिंगमध्ये आपण त्यांना सुद्धा 2.5 लाख रुपये देणार होतो त्यांचं घर बांधण्याकरता. त्याचबरोबर साहेब आपल्या गावात, आमच्या गावात पुन्हा 11 किरायदार होते. 11 किरायदारी यांनी मान्य केले, साहेबांनी मान्य केले. फक्त तुमच्या आदेशाची गरज आहे. एका झटक्यात एका झटक्यात तुम्हाला द्यायची तुम्ही देऊ शकता. या सर्व गोष्टी साहेब या लोकांना तुम्ही म्हटलं आणि कलेक्टर साहेबांनी वास्तविक पाहता ज्यावेळेस कलेक्टर साहेब इथे आले त्यांच्या स्पार्कवरूनच समजलं होतं हे काहीतरी करून जाते. आणि नंतर आपल्या मॅडमही आल्या, यांनी दोघांनी मिळून त्यांची जसं सांगितलं म्हणे आजपर्यंत कोणी नाही, पहिली जे घेतली होती यांच्यासोबत बिल्डिंग आजपर्यंत कोणी वाटप नसेल केलं, मी वाटप करून दाखवीन मध्ये जंटलमॅन माणूस आहे तर पण तुम्हाला सांगतो त्यांनी आपली प्रत्यक्षात गोष्ट करून दाखवली. तुमचाही वरतून गदा होतीच, या सर्व गदेच्या माध्यमातून या गावकऱ्याचं भलं साहेब तुमच्या माध्यमातून केलं. मी विनंती करतो जेवढ्या गोष्टी राहिल्या तेवढ्या गोष्टी आहेत, फक्त तुम्हाला एक आहे, तुम्ही जर कोणाला कोणाला एखादी जबाबदारी दिली या राहिलेल्या गोष्टी साहेब तुमची गदा गुप्त रीतीने चालवा, पुरं काम मी करून घेईन, काही गॅरंटी हे नाही, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही फक्त तुम्हाला म्हणण्याची देरी आहे, पण राहिलेल्या गोष्टी सामान्य परिस्थिती आहे साहेब. आज 1 लाख रुपये, फक्त 1 लाख रुपये एकरनी जमीन गेली साहेब. गजराजमध्ये माझी जमीन गेली होती 1993ला 2 लाख रुपये एकर भेटलं होतं आणि मियानमध्ये 2007ला 8ला 10 लाख पैसे घेतले, त्याच्यात 1 लाख रुपये एकर जमीन गेली. साहेब हा अन्याय होता, तुम्ही या पुनर्वसनच्या माध्यमातून हा अन्याय दूर केला. कारण कमीत कमी एक एक प्लॉट आता एक एक करोड रुपयाच्या वर 3000 फुटाचा आहे. तुमचे जेवढे आभार करायचे, जेवढे उपकार आहे तेवढे आमच्या फार मोठ्या प्रमाणे उपकार आहे. फक्त राहिलेल्या गोष्टी साहेब कधीही पुनर्वसन हे संपत नाही, म्हणून माफ करा, राहिलेल्या गोष्टी करून द्या. तुम्हालाही फार वेळ होऊन राहिला, मी थोडस जास्त नाही पण जे पाहिजे होतं तेच महत्वाचं बोललो.
माननीय श्री
धन्यवाद.
किशोर वानखेडे यांना मनोगताकरता मी या ठिकाणी आमंत्रित करते. यानंतर आपण सर कामगार आयुक्तांतर्फे आपण ग्रुप.
राहू द्या, राहू द्या, राहू नंतर घेऊ.
शेवटी करू. आजच्या शिवणगावच्या पुनर्वसन भूखंड वाटप कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले शिवणगावमध्ये सगळ्यात पहिल्यांदा ज्यांच्या घरी मी गेलो ते आमचे किशोर भाऊ वानखेडे, प्रकाश भाऊ भोयर, मंदाताई भुसारी, स्वाती पांडेजी, डॉक्टर विपिन इटनकरजी, रितेश गावंडेजी, श्री प्रकाश पाटील, श्रावण काळे, दत्तू भुसारी, त्याचप्रमाणे किशोर दहिफळकर या ठिकाणी उपस्थित शिवणगावातील सर्व नागरिक, भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की आपल्या सर्वांना जे आश्वासन मी दिलं होतं की काहीही झालं तरी चुकीच्या पद्धतीनं जॉईंट मोजणी करून ज्यांना विभक्त कुटुंब असताना किंवा सेपरेट कुटुंबाचा दर्जा देणं शक्य असताना प्लॉट मिळाले नाहीत त्यांना आपण तो प्लॉट मिळवून देऊ. आणि प्रकाश भोयर म्हणाले, खरी गोष्ट आहे, ही देशातली पहिली केस आहे की ज्या केसमध्ये अशा प्रकारे इतक्या वर्षानंतर आपण हे भूखंड या ठिकाणी मिळवून दिले. किशोर भाऊ, प्रकाश भाऊ हे सातत्याने याचा पाठपुरावा करायचे. शेवटी राज्य हे कायद्याने चालतं, प्रत्येक ठिकाणी त्या आपली फाईल अडकायची, अनेक अडचणी यायच्या, पण हे सगळं करत करत शेवटी आपण त्याचा निर्णय केला. आणि मी निश्चितपणे आमच्या स्वाती पांडे मॅडम आणि विशेषतः आपले जिल्हाधिकारी विपिन इटनकर यांचे मनापासून आभार मानेन आणि अभिनंदन करेन की त्यांनी सगळ्या अडचणी दूर करून आज हे भूखंड वाटप या ठिकाणी केलंय. खरं तर मिहान प्रकल्पामध्ये जेव्हा जमिनीचं अधिग्रहण झालं त्यावेळी प्रचंड अन्याय या सगळ्या भागामध्ये झाला. मी विरोधी पक्षाचा आमदार होतो, 10-15 वर्ष सातत्याने मी लढलो. रात्री 2-2 वाजता अर्धा तास चर्चा लावायचो, सरकारसोबत भांडायचो, त्याचे निर्णय करून घ्यायचो. त्या काळामध्ये जवळपास 50,000 घरं ही मिहानच्या ॲक्विजिशन मधनं मोकळा करण्याचं काम हे मी केलं. आणि जयतळ्यापासून सगळा जो भाग आहे जो मिहानच्या अंतर्गत होता तो भाग त्या ठिकाणी मी मिहानच्या ॲक्विजिशन मधनं बाहेर काढला. या पुनर्वसनानंतर अनेक प्रश्न निर्माण झाले होते, प्लॉटचे प्रश्न होते, 12.5% प्रश्न होते. हे सगळे प्रश्न सातत्याने मी लावून धरले. विशेषतः लोकांना अतिशय कमी जागेचं कम्पेन्सेशन मिळालं. आणि ही पहिली केस अशी होती की तेव्हाच्या काँग्रेसच्या सरकारने मिहानची जागा, मिहान करता शिवणगावची आणि जयतळ्याची जागा घ्यायची आहे तर ती जागा घेण्याच्या आधी रेडी रेकनरचे रेट कमी केले. रेडी रेकनरचे रेट कमी करून आणि मग जागा घेतली. रेडी रेकनरचे रेट कधीच कमी होत नाही, पण या ठिकाणी जागा घ्यायची होती म्हणून रेडी रेकनरचे रेट कमी केले आणि त्या कमी रेटने या जागा घेतल्या. आणि आपण मग त्याच्या विरुद्ध मोठा लढा उभारला. 12.5% विषय असेल, वेगवेगळे विषय हे सातत्याने आपण एक एक गोष्ट मंजूर करू लागलो. आणि सगळ्यात महत्वाचं, एखाद्या सरकारच्या अशा प्रकारच्या ऍक्विजिशनच्या अवॉर्डच्या विरुद्ध कोर्टात गेलं तर किमान 40 वर्ष 30 वर्ष लागतात. ही देशातली पहिली केस आहे की ज्या केसमध्ये मी स्वतः त्या ठिकाणी सातत्याने संघर्ष करून फास्ट ट्रॅक कोर्ट तयार करून घेतले आणि आता त्या फास्ट ट्रॅक कोर्टमधनं मोठ्या प्रमाणात सगळ्यांचे कम्पेन्सेशन वाढतायत. 18-18 कोटी रुपयाचं कम्पेन्सेशन, ज्याला 2 आणि 5 लाख रुपयाची ज्याची जमीन गेली, आता त्यांना कोर्टातनं 18-18 कोटी रुपयाचं कम्पेन्सेशन हे फास्ट ट्रॅक कोर्ट देत आहे, कारण त्यावेळी हा लढा सातत्याने आपण लढलो. एवढंच नाही तर ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली त्यावेळेस उरलेले सगळे निर्णय आपण केले. ह्या प्लॉटच्या संदर्भातले निर्णय असतील, जीएम ओपन करण्याच्या संदर्भातला निर्णय असेल, हे सगळे निर्णय आपण त्या काळामध्ये केले. आणि आपल्या विक्तूबाबा नगरचा किंवा झोपडपट्टीचा जो भाग होता त्यांना 300 स्क्वेअर फूटची जागा मिळणार होती. आम्ही निर्णय केला त्यांना 1000 स्क्वेअर फूटची जागा द्यायची आणि ती जागा देखील त्या ठिकाणी आपण दिली. आता तुम्ही किरायदारांचा विषय बोललात, त्या 11 लोकांना आजच आपण 1000 फुटाचा प्लॉट त्या ठिकाणी देतोय, त्यांचाही प्रश्न आपण सॉल्व्ह केलेला आहे, त्यांच्याही करता आपण कुठलीही त्या ठिकाणी प्रश्न ठेवलेला नाही. हा दोन गोष्टी तुम्ही सांगितल्या की ज्या राहिलेल्या आहेत, हे खरं आहे की आपण जी एक बैठक घेतली होती त्याच्यामध्ये निर्णय केला होता की घरांकरता 2.5 लाख द्यायचे, कारण प्रधानमंत्री आवास योजनेत 2.5 लाख आहे आणि सरकारने 1 लाख दिले होते. दुर्दैवाने आपलं सरकार गेलं आणि त्यामुळे ते राहिले, पण आता पुन्हा आलाय, त्यामुळे चिंता करू नका. आता तुम्ही मला आठवण करून दिली आहे, मी जुने मिनिट्स काढतो मॅडम, त्या जुन्या मिनिट्स प्रमाणे आपल्याला ज्यांना 1 लाख रुपये मिळाले आहेत त्यांना अधिकचे 1.5 लाख रुपये प्रत्येकी हे आपल्याला त्या ठिकाणी द्यावे लागतील. आणि तसंच आपल्या झोपडपट्टीवाल्यांना देखील जे पैसे आपल्याला द्यायचे आहेत ते पैसे आपल्याला त्यांना उपलब्ध करून द्यावे लागतील. कारण हा निर्णय मी स्वतः घेतला होता की तुम्ही जर प्रधानमंत्री आवास योजनेत 2.5 लाख रुपये देता तर मग पुनर्वसनवाल्यांना 1 लाख रुपये हा कुठला न्याय आहे, आणि म्हणून आपण तो निर्णय घेतला होता. तेही पैसे जे आहेत ते पैसे आपण निश्चितपणे त्या ठिकाणी देऊ. मला या निमित्ताने एवढंच सांगायचंय, इतके वर्ष सातत्याने हा लढा मी लढलो, सगळ्यांना माहिती आहे, पण मी कधीही कोणाला सांगितलं नाही, कुठेही श्रेय घेतलं नाही, काय केलं याच्याबद्दल सत्कारही घेतला नाही, कारण माझ्या मनामध्ये कर्तव्य पूर्तीची भावना होती की जे लोक सातत्याने आपल्या पाठीशी उभे राहतात त्यांना न्याय दिला पाहिजे आणि त्या न्यायाच्या भावनेतनं मी हे करत होतो. आणि म्हणून आज मला अतिशय आनंद आहे की आपण आज प्लॉट वाटपाचा कार्यक्रम घेतला. मला किशोर व प्रकाश भाऊ म्हणाले कार्यक्रमाला यावं लागेल, प्लॉट वाटपाचा कार्यक्रम आहे. अरे मी म्हटलं आपण कधी कार्यक्रम करतच नाही, आपण लोकांना प्लॉट तसेच देतो. ते म्हणाले नाही, तुम्हाला यावं लागेल. मी विचार केला या निमित्ताने आपल्या सगळ्या जुन्या लोकांचे या ठिकाणी एक भेट होईल, कारण या ठिकाणी अनेक लोक असे आहेत की ज्या लोकांनी माझ्या वडिलांशी ज्यांची मैत्री होती, माझ्या वडिलांसोबत ज्यांचे संबंध होते, अशा अनेक लोकांची आज या निमित्ताने महाले काका हात वर करतायत, अशा अनेक लोकांची या ठिकाणी आज भेट झाली, त्याचा देखील मला आनंद आहे. मी तुम्हाला एवढंच आश्वस्त करतो की सातत्याने या गोष्टी तर आपण केल्याच आहेत, ज्या गोष्टी राहिल्या त्या गोष्टी देखील आपण करू, आपण चिंता करू नका. माझं आपल्याला एवढंच म्हणणं आहे की आपला आशीर्वाद आणि आपलं प्रेम हे असंच आमच्या पाठीशी राहू द्या. त्याच्या आधारावरच आज मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, विरोधी पक्षनेता असेल, ही सगळी पदं जी मिळाली ती तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने मिळाली आणि भविष्यातही तुमचं प्रेम असंच राहिलं पाहिजे ही तुम्हाला विनंती करतो. आज आपण अतिशय दुसरा चांगला कार्यक्रम घेतलाय. आपल्या कामगार कल्याणच्या माध्यमातून नोंदीत कामगारांना आपण या ठिकाणी कार्ड देतो. त्यांना कार्ड दिल्यानंतर त्यांना 5,000 रुपये देतो, त्यांना आपण सेफ्टी किट देतो, त्यांना आपण भांडे कुंडे देतो, त्यांना आपण संरक्षण देतो, त्यांच्या मुलांना आपण शिक्षण देतो, त्यांना आपण त्या ठिकाणी आवश्यकता पडली तर इलाजाकरता मदत करतो. आणि एवढंच नाही तर त्यांना आपण 4 लाख रुपये कच्चं घर असेल तर घर बांधणी करता देतो. अशा प्रकारे ज्यांची नोंदणी झाली आहे आणि ज्यांना कार्ड मिळालेले आहेत त्यांना आज या ठिकाणी आपण किट वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. त्याबद्दल कामगार कल्याण विभागाचं देखील मनापासून अभिनंदन करतो. आणि विशेषतः मिहानची जी सगळी टीम आहे, जे लोक या ठिकाणी सगळे काम करतात त्यांचं देखील अभिनंदन करतो. आता आपल्या मिहानमध्ये एवढं सगळं केलं, पण सगळ्यात मोठी कमतरता काय होती तर ज्या गोष्टी करता मिहान केलं ते एअरपोर्टच होत नव्हतं. मला सांगताना आनंद वाटतो, काल सुप्रीम कोर्टात केस आपण जिंकलो आणि आता देशातलं सर्वात सुंदर एअरपोर्ट हे आपल्या नागपूरमध्ये मिहानमध्ये त्या ठिकाणी तयार होणार आहे आणि पुन्हा एकदा त्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती होणार आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
साहेब, म्हणूनच आता तुम्ही देवाभाऊ झाले आहात.
राज्य आणि देश याच्यात तुमच्या आयुष्यात चांगला बदल घडवण्यासाठी आम्ही असतो. एंटरटेनमेंट हा एक वेगळा व्यवसाय आहे आणि राजकारण हा व्यवसाय नाही, ही सेवा आहे.